नमस्कार, श्रावण मासाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज श्रावणी सोमवारचा पहिला सोमवार आहे, तर याच निमित्ताने आज मी तुम्हा सर्वांना आवडणारी गोड अशी पौष्टिक तांदळाची खीर बनवून दाखवणार आहे. ही खीर तुम्ही खूप साध्या सोप्या पद्धतीने घरी बनवू शकाल. तर चला तर मग रेसिपी बघूया.
इथे मी कोलम तुकडा तांदूळ घेतलेला आहे. तुमच्या घरी जो अवेलेबल असेल तर तो तुम्ही घ्या. इथे साखर घेतलेली आहे मी, इथे दूध घेतलेलं आहे. इथे मी दुधामध्ये केसर भिजायला ठेवलेलं आहे. इथे तूप घेतलेलं आहे मी, बदाम घेतले आहेत, काजू घेतले आहेत आणि एक जायफळ घेतलेला आहे. इथे मी तांदूळ मिक्सरला बारीक करण्यासाठी घेतलेले आहेत. तांदूळ जास्त जाड किंवा एकदम बारीक नाही करायचे आहेत, थोडेफार जाडसर करायचे आहेत, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर गॅसवरती एका भांड्यात दूध गरम करायला ठेवते. इथे मी 2 माणसांसाठी खीर बनवत आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. इथे आता दुधाला छान उकळी येऊन द्यायची आहे. ही बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये मी बारीक केलेले तांदूळ घालत आहे, सोबतच कट केलेले ड्रायफ्रूट्स इथे टाकत आहे मी. आणि आता मी 2 चमचे इथे तूप टाकत आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिट मध्यम फ्लेमवर हे शिजू द्यायचं आहे आणि मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहायचं आहे, जेणेकरून तांदूळ खाली लागणार नाहीत व गुठळ्या तयार होणार नाहीत. थोड्या वेळाने इथे उकळी आल्यानंतर मी यामध्ये साखर घालत आहे व ते परत एकजीव करून घेत आहे. ही बघा छान अशी उकळी आलेली आहे आणि आता आपली खीर घट्ट थोडी होत चाललेली आहे. थिकनेस हिचा आता वाढत आहे हळूहळू, तुम्ही बघू शकता. थोड्या वेळाने इथे मी जायफळ किसून घालत आहे आणि सोबतच इथे मी वेलची पावडरसुद्धा घालत आहे. आणि हे आता थोड्या वेळाने एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे आता बघू शकता आपल्या खिरीचा थिकनेस आता हळूहळू वाढत चाललेला आहे. आणि आता त्यानंतर यामध्ये मी केसर घातलेलं दूध यामध्ये घालून घेत आहे आणि हे आता छान असं मिक्स करून घेऊया आपण. व्यवस्थित मिक्स करून घ्या, जेणेकरून तो कलर सगळीकडे लागेल. खिरीला बघा आता किती छान रंग आलेला आहे. आता आपली खीर खाण्यासाठी तयार आहे.
तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.